ज्याच्या सूर्य सर्व दिसत, परी ठाई सर्व स्वतंत्र आणि स्वयं परब्रह्म मीची असे.
ज्याच्या अज्ञाने भासे जगत जसा पुण्य पुरुष सत्य निष्काम बोध व्यापाराने भजावे राम, तो मीच आहे आप्त काम तरी नमन कोणा करावे.
चला, प्राणमय कोशास है ना आत्मा म्हणणाऱ्याचे मत बरोबर आहे काय?
हा.
25 हेडिंग.
25 हेडिंग.
बरोबर आहे काय?
हा.
इंद्रिय आत्मा म्हणणार झालं का ते?
हा, ते झालं.
वरच झालं.
इंद्रियालाच आत्मा म्हणणार झालं मत. हा.
हा.
वाचा.
हिरण्यगर्भोपासक प्राणमय कोशासच आत्मा म्हणतात.
हा, हिरण्य गर्भ उपासक म्हणजे खाली वा हिरो म्हणजे प्राणाची देवता, समिष्ट शरीर, समिष्टी लिंग शरीराभिमानी. हिरण्यगर्भ म्हणजे काय? प्राणाची देवता. हिरण्यगर्भ उपासक प्राणमय कोशाचा आत्मा म्हणतात. प्राणालाच आत्मा म्हणायचं. प्राणमय कोश म्हणजे काय?
प्राणाला आत्मा.
प्राणाला आत्मा म्हणायचं. आणि युक्ती सांगतात की पुढे
मरणकाली मूर्छा येते तेव्हा त्याचे पुत्राधिक संबंधी प्राणशेष असले तर जीवन समजतात आणि नसेल तर मरण समजतात.
हा, आता काय बघा, त्याला आत्मा म्हणतात ना, मग कशी युक्ती लावते सांगतात की मरणकाली मूर्छा येते. समजा असं मूर्छा पडला माणूस समजा, तेव्हाचे पुत्राधिक काय करतात, असं मूर्छा झाला माणूस, मग असं शरीर हात लावून पाहतात छातीला इकडं तिकडं, म्हणजे हाई प्राण किंवा गेला, संबंधी प्राणशेष असेल तर जीवन समजतात, नसेल तर मरण समजतात. आणि शरीर जर हालू चालू लागलं, काय श्वास श्वास बंद झाला, मग ते माणूस मेला. याचा अर्थ काय की प्राणच आत्मा आहे हे म्हणायचं.
यावरून प्राणच आत्मा म्हटला पाहिजे. स्थूल शरीरात नेत्रा वाचून अंधत्व, स्तोत्रा वाचून बहिरत्व.
आत्मा प्राणच आत्मा म्हटला पाहिजे. कळलं की नाही? का म्हटलं पाहिजे? स्थूल शरीरात नेत्रा वाचून अंधत्व, श्रोत्रान बधिर होतो, पाणी वाचून मुख होतो, या रीतीने इंद्रिय नसले तरी इंद्रियाच्या व्यापारा वाचून शरीर राहते. आता समजा एखाद्याला काय समजा स्थूल शरीर समजा एखाद्याला दिसत नाही, शरीर असतंच की नाही? हा, दिसत जरी नसलं तरी ते शरीर असतं ना, तो तो चालतो बोलतो आहे की नाही, चालतो बोलतो. किंवा एखाद्याला ऐकायला येत नाही, हा? एखाद्याला ऐकायला येत नाही तर नसतो का तो वाचतोच.
वाचतो.
म्हणजे इंद्रिय वाचूनच शरीर राहतं, श्रोत्रा वाचून म्हणजे काना वाचूनच राहतं, त्याच्यातून काही बंद पडत नाही. आणि एखाद्या माणसाला बोलता येत नाही का नाही, म्हणजे बोलता नाही आलं ते चालतंय, दिसणं नाही चालतंय, ऐकू नाही आलं ते चालतंय, सर्व चालतंय. तसं इंद्रियाच्या व्यापार वाचून शरीर राहते, आहे का नाही?
हम्म.
यांचं जरी ह्याचं नसलं तरी शरीर असतं की नाही, शरीर कुठं जात नाही, शरीर जशी तशी ते जाते. पण प्राणा वाचून मात्र तत्क्षणित प्रेतरूप होऊन पडते.
तत्क्षणी
प्राण जर नसेल तर शरीर काय होतंय?
प्रेत होऊन पडते.
प्राण होऊन पडतं, म्हणजे प्रेत होऊन पडतं. इंद्रिया वाचून धकत आहे पण प्राणा वाचून धकत नाही असं अर्थ. बरं, कोण प्राणाच आत्मा आहे पुढे.
शिवाय मी पाहतो, मी ऐकतो या प्रतीतीवरूनही आत्मा इंद्रियाहून भिन्न असल्याचे सिद्ध होते. नेत्र स्वरूप मी पाहतो, श्रवण स्वरूप मी ऐकतो अशी प्रतीती येईल
हा म्हणजे काय, मी शिवाय म्हणजे मी पाहतो, मी ऐकतो, है की नाही?
तर इंद्रिय आत्मा आहेत असे म्हणता येईल.
मी पाहतो, मी ऐकतो या पृथ्वीवर आत्मा इंद्रियाहून भिन्न असल्याचे सिद्ध होते. आत्मा काय आहे? भिन्न आहे. जर नेत्ररूप मी पाहतो, श्रवणरूप मी ऐकतो अशी प्रतीती येईल तर मग आहे ना, येईल तर इंद्रिय आत्मा आहेत असे म्हणता येईल, है की नाही? इंद्रिय आत्मा आहेत म्हणता येईल. परंतु कशी गंमत आहे पुढे.
परंतु नेत्रवान मी पाहतो, स्तोत्रवान मी ऐकतो अशी प्रतीती होते. यावरून आत्मा इंद्रियाहून भिन्न आहे. दुसरे असे की सुषुप्तीमध्ये कार्यकर्त्या सर्व इंद्रियांचा अभाव असून तेथे प्राण असतात.
मी पाहतो सर्वत्र, मी ऐकतो अशी प्रतीती होते, यावरून आत्मा इंद्रियाहून भिन्न आहे. दुसरे असे की सुषुप्तीमध्ये कार्यकर्त्या सर्व इंद्रियाचा अभाव असू नये. झोपल्यावर सर्व इंद्रिय अभाव असतो की नाही? कुठे इंद्रिय असतात तिथल्या इंद्रिय काहीच काम करत नाही, झोपतं माणूस सुषुप्तीमध्ये, ते प्राण असतात, पण जीव असतो की नाही? माणसाचा प्राण असतो, त्यामुळे इंद्रियाचा व्यवहार होतो, जीवन व्यवहार होतो. म्हणून जीवन मरण इंद्रियाधीन नाही. स्थूल शरीराचा आणि प्राणाचा जो योग तेच मरण. याकरता जीवन व मरण प्राणाच्या अधीन आहे, म्हणून प्राणाचा आत्मा आहे. सांगायचं काय, इंद्रिय वाचून काय होत नाही, इंद्रिय नसले तरी जमते, पण प्राण जर नसेल तर लगेच माणूस मेल्याची प्रती येते. म्हणजे याचा अर्थ काय झाला?
प्राणच आत्मा.
प्राण आत्मा आहे की नाही? आता बघा कसे अन्नमय कोश, स्थूल देह आत्मा, इंद्रिय आत्मा म्हणणारे, आता प्राणमय कोशाला आत्मा म्हणणारे, आता मनोमय कोशाला आत्मा म्हणणारे आले आता पुढे.
मनमय कोशवादी असे म्हणतात की घटाप्रमाणे ज्ञान शुद्ध प्राणास आत्मा म्हणता येणार नाही. ज्ञानवान मनच आत्मा आहे, कारण बंधमुक्त
मनोमय कोश तिथं थांबायचं रे, इतक्या लांब लांब कसं नाही तू वाचत, इतक्या लांब नाही. मनोमय कोश आत्मा म्हणणारे, मनोमय कोशादी असे म्हणतात की घटाप्रमाणे ज्ञानशून्य प्राणास आत्मा म्हणता येणार नाही. का म्हणता येणार नाही सांगतात पुढे.
ज्ञानवान मनच आत्मा आहे.
हा, ज्ञानवान आत्मा काय आहे? मन आहे.
कारण बंध मोक्ष मनाच्या अधीन आहेत.
कारण म्हटले कसं आहे, बंध मोक्ष हे कोणाच्या अधीन आहेत? मनाच्या. आणि मनाच्या अधीन असल्यामुळं मनच आत्मा आहे.
विषयामध्ये आसक्त मन बंधनाचा हेतू व विषय वासनारहित मन मोक्षाचा हेतू आहे.
हा, विषयामध्ये आसक्त मनाचा मन बंधाचा हेतू आहे. विषय वासना रहित मन मोक्षाचा हेतू आहे.
आणि मन संबंधानेच इंद्रिय ज्ञानास हेतू आहे.
हा, आणि मन संबंधाने इंद्रिय ज्ञानास हेतू आहेत.
मन संबंधा वाचून इंद्रियास ज्ञान होत नाही.
हा, मनाच्या संबंधाने इंद्रिय ज्ञान होत नाही, म्हणजे मनाच्या संबंधाविना होत नाही.
म्हणून सर्व व्यवहारास हेतू मुख्य मन आहे व ते मनच आत्मा आहे.
म्हणून सर्व व्यवहारास हेतू म्हणजे कारण मुख्य मन आहे, हे मनच आत्मा आहे. म्हणजे साला काय ठरलं आता?
मन आत्मा.
बस मनालाच आत्मा म्हणायचं, म्हणून मग कोशावाल्याचं मत आहे. पुढे
विज्ञानमय कोशास आत्मा म्हणणाऱ्यांचे मत.
हा, विज्ञानमय म्हणजे बुद्धी, बुद्धीलाच आत्मा म्हणणारे मत असं.
क्षणिक विज्ञानवादी बौद्धांचे असे मत आहे की मनाचा व्यापार बुद्धीचे अधीन आहे.
क्षणिक विज्ञानवादी बरं का, बुद्धी क्षणिक आहे म्हणतो. बुद्धी कशी क्षणिक आहे. आणि हा बौद्धाचे असे मत आहे की मनाचा व्यापार बुद्धीच्या अधीन आहे.
बुद्धीच मनाचा आकार धरते म्हणून क्षणिक विज्ञानरूप बुद्धीच आत्मा आहे,
बुद्धीच मनाचा आकार धरते म्हणून क्षणिक विज्ञान रूप बुद्धीच आत्मा आहे, मन आत्मा नाही.
मन आत्मा नाही. याचा अभिप्राय हा आहे की सर्व पदार्थ विज्ञानाचेच आकार असून ते विज्ञान प्रकाशरूप आहे.
याच अभिप्रायाने हेच लक्षात घेऊन सर्व पदार्थ विज्ञानाचेच आकार असून हे बुद्धीचाच आकार आहे म्हणतोय कोण? बौद्ध म्हणतोय बरं का. हे विज्ञान प्रकाशरूप आहे. क्षणामध्ये विज्ञानाची उत्पत्ती आणि लय नाश होतो. <coughs> पुढे
पहिल्या विज्ञानाप्रमाणे दुसऱ्या विज्ञानाची उत्पत्ती झाली असता पूर्व विज्ञानाचा नाश होतो.
हा, पहिल्या विज्ञानाप्रमाणे पहिल्या बुद्धीप्रमाणे दुसऱ्या बुद्धीची उत्पत्ती झाली असता पूर्व विज्ञानाचा नाश होतो, म्हणजे पहिल्या बुद्धीचा नाश होतो.
तशीच तृतीय विज्ञानाची उत्पत्ती झाली असता द्वितीय विज्ञानाचा नाश
बस, तसेच तृतीय विज्ञानाची उत्पत्ती झाली असता द्वितीय विज्ञानाचा नाश होतो.
आणि चतुर्थाची उत्पत्ती आणि तृतीयाचा नाश
हा, चतुर्थाची उत्पत्ती आणि तृतीयाचा नाश अशी
अशी नदीप्रमाणे विज्ञानाची धारा आहे. ती विज्ञान धारा एक आलय व दुसरी प्रवृत्ती अशी दोन प्रकारची आहे.
हा, अशा नदीप्रमाणे विज्ञानाची धारा आहे. ती विज्ञानधारा एक आलय आणि दुसरी प्रवृत्ती असे दोन प्रकारची आहे.
ज्यात अहम अहम अशी विज्ञानधारा असते तिच्याच आलय विज्ञानधारा किंवा बुद्धी म्हणतात.
ज्याला अहम अहम अशी विज्ञानधारा असते तिलाच काय म्हणतात? आलय विज्ञानधारा किंवा बुद्धीही म्हणतात.
हा घट आहे, हे शरीर आहे अशा विज्ञानधारेस प्रवृत्ती विज्ञानधारा म्हणतात.
हा घट आहे, हे शरीर आहे अशा विज्ञानधारे प्रवृत्ती धारा म्हणतात.
म्हणतात.
म्हणजे ते आलय विज्ञानधारा धारेपासून, आलय विज्ञानधारेपासून,
आलय विज्ञानधारेपासून प्रवृत्ती विज्ञानधारेची उत्पत्ती होते.
हा, आलय विज्ञानधारेपासून प्रवृत्ती विज्ञानधारेची उत्पत्ती. मनाचे स्वरूप प्रवृत्ती विज्ञानधारेत आहे म्हणून
म्हणून आलय विज्ञान रूप बुद्धीचे कार्य आहे.
हा, आलय विज्ञान कोणाचं कार्य?
बुद्धीचे.
बुद्धीचे.
याकरिता बुद्धीच आत्मा आहे.
मग त्यांना काय सांगायचंय? बुद्धी आत्मा हे सांगायचं.
आलय विज्ञान धारेत प्रवृत्ती विज्ञान धारेच्या बाध चिंतनाने निर्विशेष क्षणिक विज्ञानधारेच्या स्थितीसच त्यांच्या मनात मोक्ष मानतात.
आलय विज्ञानधारे प्रवृत्ती विज्ञानधारेच्या लयचे बाध चिंतनाने विषय निर्विशेष क्षणिक विज्ञानधारेच्या स्थितीसच यांच्या मतात मोक्ष म्हणतात.
या रीतीने क्षणिक विज्ञानवादी बुद्धीस क्षणिक रूप आणि स्वयंप्रकाशरूप कल्पना करून ती बुद्धीच आत्मा आहे असे म्हणतात.
या रीतीने क्षणिक विज्ञानवादी बुद्धी क्षणिक रूप आणि स्वयंप्रकाश रूप कल्पना करून ती बुद्धीच आत्मा असे म्हणतात. पुढे
आनंदमय कोशास
आता काय काय झालं? आता शरीराला आत्मा म्हणणाऱ्याचे मत, इंद्रियाला आत्मा म्हणणाऱ्याचे मत, मनाला प्राणाला आत्मा म्हणणाऱ्याचे मत, मनाला आत्मा म्हणणाऱ्याचे मत, पुन्हा
मनाला आत्मा मत,
बुद्धीला
बुद्धीला आत्मा म्हणणाऱ्याचे मत. आता काय आलं?
आनंदमय कोशास आत्मा म्हणणाऱ्याचे मत.
सांगतात.
चित जडवादी पूर्वमीमांसा वार्तिककार भट्टांचे मत. चित जडवादी असे म्हणतात.
चित जडवादी पूर्वमीमांसा वार्तिकार भट्टाचे मत. वार्तिकार जो भट्ट आहे, चित जडवादी असे म्हणतात की विद्युलतेप्रमाणे क्षणिक विज्ञानरूप बुद्धी आत्मा नाही. काय म्हणतात ते?
बुद्धी आत्मा नाही.
हा, विद्युलतेप्रमाणे. पुढे
आत्मा स्थिर स्वरूप असून जड आणि चेतन
ते म्हणतात, काय म्हणतात? आत्मा स्थिर स्वरूप आहे आणि पुन्हा कसा आहे?
जड चेतन
जड असून चेतन रूप आहे.
कारण सुषुप्तीहून जागृती झालेला पुरुष असे म्हणतो की मी जड होऊन निजलो.
कारण सुषुप्ती होऊन जागृत झालेला पुरुष असे म्हणतो की मी जड होऊन निजलो होतो.
म्हणून आत्मा जडरूप आहे.
म्हणून आत्मा कसा आहे? जड
जडरूप आहे.
ही जी जागृती स्मृती होते ती विज्ञान विषयाची होत नाही.
हा, जागृत स्मृती जे होते ते अज्ञान विषयाचे होत नाही.
सुषुप्तीमध्ये तर आत्मस्वरूपाहून भिन्न दुसरे ज्ञानाचे साधन नाही.
सुषुप्तीमध्ये तर आत्मस्वरूपाहून भिन्न दुसरे ज्ञानास साधनच नाही.
म्हणून मी जड होऊन निजलो होतो या स्मृतीचे कारण सुषुप्तीतील जे ज्ञान ते आत्म्याचे स्वरूपच आहे.
मी जड होऊन निर्लो होतो सुषुप्तीमध्ये, या स्मृतीचे कारण सुषुप्तीचे जे ज्ञान ते आत्म्याचे स्वरूपच आहे. म्हणून आत्मा
जडरूप आणि प्रकाशरूप आहे. तो प्रकाशरूप आणि प्रकाशरूप आनंदमय कोश आहे.
बस, म्हणून आत्मा जडरूप आहे, प्रकाशरूप आहे. प्रकाशरूप आणि अप्रकाशरूप आनंदमय कोश आहे. कारण सुषुप्तीमध्ये चौथे हा
सुषुप्तीमध्ये चैतन्य भाससहित जे अज्ञान त्यासच आनंदमय कोश मानतात.
हा, सुषुप्तीमध्ये चैतन्य भाषासहित जे अज्ञान त्यासच आनंदमय कोश म्हणतात.
तेथे आभास प्रकाशरूप आणि अज्ञान अप्रकाशरूप आहे.
हा, प्रकाशरूप आणि अप्रकाशरूप आहे.
म्हणून भट्ट मतामध्ये आनंदमय कोशच आत्मा आहे.
म्हणून भट्टाचं जे मत आहे, कुमारिल भट्ट काही भट्टाचे मत जे आनंदमय कोशच आत्मा आहे असं मानतात ते. पुढे.
शून्यवादी माध्यमिक बौद्धांचे मत.
पुढे बौद्धाचे मत.
हा, बरोबर, बौद्धाचे मत.
पुढे.
शून्यवादी असे म्हणतात की आत्मा निरवयव असल्यामुळे प्रकाशरूप आणि अप्रकाशरूप.
आता शून्यवादी काय म्हणतात? बौद्ध, बौद्धाचे बरं काही विज्ञानवादी बौद्ध आहे ना, शून्यवादी बौद्ध, त्यांच्या कल्पना शून्यम शून्यम क्षणिकम क्षणिकम अशा कल्पना आहेत त्यांच्या. शून्यवादी माध्यमिक मत. शून्यवादी असे म्हणतात की आत्मा निरवय असल्यामुळे प्रकाशरूप आणि अप्रकाशरूप म्हणजे बरोबर नाही. पुढे.
काजवा सावयव आहे म्हणून त्याचे काही अवयव प्रकाशरूप आणि काही अप्रकाशरूप आहेत.
हा, मग उदाहरण काय दिलं? काजवा असतो, ती नसती काळी रात्री फिरत असते, किडू असते बा.
हा.
माहिती आहे तुम्हाला ती काजवा, त्याला काजवा म्हणतात. चमकत चमकत चालतो. हा, नाही, काजवा सावयव आहे म्हणून त्याचे काही अवयव प्रकाशरूप आणि काही अवयव अप्रकाशरूप आहेत, आहे का नाही? म्हणजे काही भागात प्रकाश आहे, काही भागात अंधकार आहे. पुढे.
निरवयव आत्मविषयी तसे म्हणता येणार नाही.
मग निरवय जो आत्मा आहे तसं म्हणता येईल का? नाही म्हणता येणार म्हणे.
तसे म्हणणे असल्यास आत्मा अंशवान मानवा.
तर जर म्हणलं तर आत्मा कसा मानावा लागेल? अंशवान.
आणि अंशवान पदार्थ उत्पत्ती विनाशवान असतात.
अंशवान पदार्थ कसे असतात? उत्पत्ती विनाशवान असतात.
तसा सावयव आत्मा ही उत्पत्ती विनाशवान मानावा लागेल.
तसा सावयव आत्मा हे उत्पत्ती विनाशवान मानावा लागेल. मग पुढे.
जे उत्पत्ती विनाशवान असतात ते उत्पत्ती होऊन पूर्वी व नाशानंतर असत असतात.
हा, जे उत्पत्ती नाशवान असतात ते उत्पत्तीपूर्वी पण नाशानंतर असत असतात, एवढीच नव्हे तर.
एवढेच नव्हे तर जे आदी व अंती असत असतात ते मध्येही असतच असतात.
हा, एवढंच नव्हे तर आधी अंती असतात असतच, ते मध्ये असतच असतात, सुरुवातीला असतच. हा, पुढे.
म्हणून आत्मा असदरूपच आहे.
म्हणून आत्मा काय म्हणला पाहिजे? असतरूप.
तसेच आत्म्याहून सर्व भिन्न पदार्थ उत्पत्ती विनाशवान आहेत म्हणून असद्रूप आहेत.
हा, तसेच आत्म्याहून सर्व पदार्थ उत्पत्ती नाशवान आहेत म्हणून असद्रूप आहेत. या रीतीने.
या रीतीने आत्मा अनात्मा या सर्व असद्वस्तू आहे म्हणून शून्यच परमतत्व आहे.
हा, या रीतीने आत्मा आत्मा अनात्मा या सर्व असद वस्तू रूप आहेत म्हणून शून्यच परमात्मा आहे.
हे बौद्धातील शून्यवादी माध्यमिकांचे मत असून
हा, हे बौद्धतील शून्यवादी माध्यमिकाचे मत असून तो अज्ञान.
ते अज्ञानरूप शून्यरूप आनंदमय कोशाचेच प्रतिपादन करतात.
ते आनंदमय कोशाच सांगतात, आनंदमय कोशच आत्मा आहे म्हणतात.
परंतु हे त्यांचे मत बरोबर नाही, कारण सर्व लोकांस अज्ञानाची प्रतीती तीन प्रकारांनी आहे.
परंतु हे त्यांचं म्हणणं कसं बरोबर नाही. अज्ञानाची प्रती प्रकार किती प्रकारची येते? तीन प्रकारची.
ज्यांना अद्वैत शास्त्राचे संस्कार नाही त्यास जगद्रूप परिणाम पावलेले अज्ञान सत्य असे प्रतीत होते.
ज्यांना अद्वैतशास्त्रात संस्कार नाही त्या जगद्रूप परिणाम पावले अज्ञान सत्य असे प्रतीय होते.
अद्वैत शास्त्र आणि युक्तिनिपुण पंडित यांना अनिर्वचनीय अज्ञान आणि तत्कार्य जगत मिथ्या रूपाने प्रतीत होते.
हे दुसऱ्या पद्धती बरं का, दुसरा प्रकार.
हा.
अद्वैतशास्त्र आणि युक्ती निपुण पंडित यांना अनिर्वचनीय अज्ञान आणि तत्कार्य जगत मिथ्या रूपाने प्रतीत होते.
तिसरे, जीवनमुक्त विद्वानास कार्यासहित अज्ञान अलिक म्हणजे तुच्छ रूपाने प्रतीत होते.
जीवनमुक्त जे विद्वान आहेत, विद्वान कार्यसहित अज्ञान अलिक म्हणजे तुच्छ रूपाने प्रतीत होते. पुढे.
तुच्छ, असत आणि शून्य हे तिन्ही शब्द एकाच अर्थाचे वाचक आहेत.
तुच्छ म्हणा, असत म्हणा, शून्य म्हणा, एकच अर्थ तिघाचा आहे.
अशा रीतीने जीवनमुक्त पुरुष ज्यास तुच्छ असे समजतो त्या अज्ञानासच आनंदमय कोश म्हणतात.
अशा जीवनमुक्त पुरुष ज्याला तुच्छ समजतो त्या अज्ञानासच आनंदमय कोश म्हणतात.
त्यासच हे मोहित शून्यवादी आत्मा समजतात.
आणि त्याला जे मोहित शून्यवादी आहेत ना, ते काय म्हणतात मग?
आत्मा.
आत्मा समजतात. परंतु
परंतु जीवनमुक्त ज्या बोधाने कार्यासहित अज्ञानास तुच्छ समजतो तो बोध प्राप्त करून घेण्यास शून्यवादी परम पुरुषार्थ समजत नाही.
हा, परंतु जीवनमुक्त्या बोधाने कार्यसिद्धांना तुच्छ समजतो तो बोध प्राप्त करून घेण्यास शून्यवादी पुरुषार्थ समजत नाही. म्हणजे काय, त्याला हे म्हणजे <clears throat> बोध प्राप्त करून ह्याच्यात त्याच्यात वैशिष्ट्य वाटत नाही. मग ते आपलंच खरं करून दाखवतो. कोण हा?
बौद्ध.
बौद्ध असणारा शून्यवादी. बरं का, शून्यवादी बौद्ध.
हा शून्य शून्य
शून्यम शून्य अशी कल्पना आहे त्याची. शून्यम शून्यम क्षणिकम क्षणिकम हे की नाही, असं ते कल्पना आहे त्या बौद्धाचे. बौद्धाचे शिष्य ते कोणा शिष्य ते?
बौद्धाचे.
बौद्ध.
बौद्धाचे शिष्य. पुढे थांबूया नाही का?
बरोबर.